प्रेक्षक हो, महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकांचं वारं अगदी जोरात वाहतंय. विधानसभा निवडणूक अगदीच एक दोन दिवसावरच येऊन पोहोचले. या विधानसभा निवडणुकांसाठी महाराष्ट्रातील मोठे प्रतिस्पर्धी गट म्हणजेच महाविकास आघाडी आणि Mahayuti यांचा जोरदार प्रचारही सुरू झालाय आणि तो आता संपतही आलाय. ऐनकॅन प्रकारे मतांची संख्या आपल्याकडे वळवण्यासाठी प्रत्येक पक्षाची धडपड चालली आहे. यातच काहीच दिवसांपूर्वी ऑल इंडिया उलेमा बोर्डानं महाविकास आघाडी गटापुढं 17 मागण्यांचं मागणीपत्र सादर केलं होतं. ऑल इंडिया उलेमा बोर्ड जो भारतामधील मुस्लिम सामाजिक संस्था किंवा संघटना आहे, जी मुस्लिम मौलवी, मुफ्ती, धर्मगुरू, मजार, मदरसे यांच्यासाठी काम करते. या ऑल इंडिया उलेमा बोर्डानं महाविकास आघाडी गटाच्या प्रमुख नेत्यांच्या समोर मागणीपत्र जाहीर केलं होतं, जे महाविकास आघाडीच्या गटाकडून मान्य करण्यात आलेलं आहे. उलेमा बोर्डानं जाहीर केल्याप्रमाणे जर महाविकास आघाडीनं या मागण्या मान्य केल्या तर आम्ही त्यांचा प्रचार करू आणि त्यांना पाठिंबा देऊ हे निश्चित केलं होतं. महाविकास आघाडी जिचे मुख्य नेते राहुल गांधी, Sharad Pawar आणि Uddhav Thackrey हे आहेत. आतापर्यंतचा इतिहास बघितला तर राहुल गांधींच्या काँग्रेस पक्षाचा मुस्लिम समाजाकडं आणि मतांकडं असणारा कल सगळ्यांनाच माहिती आहे. त्यात Uddhav Thackrey ही या बाबतीत त्यांच्या मांडीला मांडी लावून बाळासाहेबांची तत्व पाण्यात ठेवून पंक्तीत बसल्याचे दिसतायत. अर्थातच महाविकास आघाडीनं उलेमा बोर्डाच्या या 17 मागण्या मान्यही केल्या आहेत. या मागण्यांमध्ये असं काय आहे की Mahayuti चे नेते आघाडीच्या पक्षप्रमुखांवर यासाठी इतकी जोरदार टीका करतायत? कशा पद्धतीच्या या मागण्या आहेत, नेमकं काय चूक आणि काय बरोबर आहे, या मागण्यांबद्दल आज आपण या भागात पाहतोय. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुम्ही पाहताय सत्यवेध. ऑल इंडिया उलेमा बोर्डानं केलेल्या 17 मागण्या कशा आहेत ते पाहूयात. पहिली मागणी, महाविकास आघाडीचं सरकार जर निवडून आलं तर महाराष्ट्रात RSS म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर प्रतिबंध लावण्यात यावा. दुसरी मागणी, महाराष्ट्रात मुस्लिम समाजाला नोकरी, शिक्षण आणि इतर क्षेत्रात 10% आरक्षण मिळावं. तिसरी मागणी, महाराष्ट्र वक्फ बोर्डाला 1000 करोडची रक्कम देण्यात यावी. चौथी, महाविकास आघाडी जर सत्तेवर आली तर वक्फ संशोधक विधेयक 2024 रद्द करण्यात यावं आणि त्याचा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी विरोध करावा. पाचवी मागणी, 2012 ते 2024 मधल्या 12 वर्षात महाराष्ट्रातील मुस्लिमांच्या वर झालेल्या सगळ्या पोलीस केसेस रद्द करण्यात याव्यात. खास करून या 12 वर्षातील दंगलीमध्ये ज्याही मुस्लिमांवर केसेस होत्या त्या मागे घेण्यात याव्यात. सहावी मागणी केली आहे, पोलीस भरतीमध्ये मुस्लिम तरुणांना प्राथमिकता आणि प्राधान्य मिळावं.
सातवी मागणी, रामगिरी महाराज आणि नितेश राणे यांना जेलमध्ये टाकलं जावं आणि त्यासाठी आंदोलनही करावं. आठवी मागणी, मुफ्ती सलमान अझहरी त्यांना पसा ऍक्टच्या अंतर्गत अटक झाली होती, त्यांच्या सुटकेसाठी प्रधानमंत्र्यांवर दबाव टाकण्यात यावा. नववी मागणी आहे, राज्य वक्फ बोर्डात महाराष्ट्र शासनातर्फे 500 कर्मचाऱ्यांची भरती करावी. आणि दहावी मागणी, राज्यातील मशिदीच्या इमाम आणि मौलानांना दर महिन्याला 15,000 रुपये मानधन मिळावं. 11वी मागणी, राज्य वक्फ बोर्डाच्या मालमत्तेवरील अतिक्रमण हटवण्यात यावं आणि त्यासाठी महाराष्ट्र विधानसभेवर कायदा बनवण्यात यावा. 12वी मागणी, जर महाविकास आघाडी विधानसभेवर निवडून आली तर 50 मुस्लिम समाजाच्या उमेदवारांना तिकीट देण्यात यावीत. 13वी मागणी आहे, उलेमा बोर्डाचे मुफ्ती मौलाना, आलिम हफीजचे इमाम यांना शासकीय कमिटीमध्ये दाखल करून घ्यावं. 14वी मागणी, मोहम्मद पैगंबर यांच्या विरुद्ध बोलणाऱ्यांसाठी शिकंजा कसमेचा कायदा बनवण्यात यावा. 15वी मागणी, नमूद केलेल्या मागण्या मान्य करणार याचे आश्वासन पत्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, जयंत पाटील आणि पक्षप्रमुख Sharad Pawar, Uddhav Thackrey यांनी द्यावं. 16वी मागणी केली आहे, महाराष्ट्रातील 48 जिल्ह्यात प्रचार करण्यासाठी यंत्रणा लावून द्यावी. 17वी मागणी, महाराष्ट्र वक्फ बोर्डाच्या अंतर्गत इनामी जमीन, मस्जिद, दर्गा, कब्रस्तान या जमिनीचा सर्वे करून त्यांना निधी उपलब्ध करून द्यावा. अशा पद्धतीच्या या सगळ्या मागण्या आहेत, ज्या मागण्या कम अटी शर्ती आहेत. या मागण्यांवरून उलेमा बोर्ड मुस्लिमांची मतं विकत आहे का असंच वाटतंय. या मागण्यांकडे प्रशासकीय आणि राजकीय दृष्ट्या पाहिलं गेलं तर नक्कीच असं वाटतंय की आपण अजूनही राजेशाहीमध्येच आहोत आणि एखाद्याच्या दबावाखाली येऊन तह करून त्यासाठीच्या अटी शर्ती आणि खंडणी देतोय. यात आश्चर्य म्हणजे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या पाठिंब्याचं पत्रही बरोबर व्हायरल होत आहे. Mahayuti च्या नेत्यांचा पहिल्यापासूनच आघाडीच्या नेत्यांवर Vote Jihad केल्याचा आरोप आहे. त्यात या उलेमा बोर्डाच्या मागण्या आणि नाना पटोले यांच्या पाठिंब्यामुळे त्यांनाही याबद्दल बोलण्याची, टीका करण्याची संधी मिळाली आहे. यातील सत्य काय आणि असत्य काय हे येणारा काळच ठरवेल. पण कोणाची विचारधारा कशी आहे आणि जनतेसाठी ती किती उपयोगाची आणि किती विध्वंसाची आहे हे जनतेलाही माहिती आहे. त्यामुळं विचार करून मतदान करा. तुमचं या विषयावर काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा सत्यवेध. हा विषय तुम्हाला आवडला असल्यास सत्यवेध चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूच पुढचा विषय घेऊन, तोपर्यंत नमस्कार.